मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 20. I got a new friend. मेघाने आपला लॅपटॉप अक्षयकडे दिला आणि त्याला केबिनमध्ये नेऊन ठेवण्यास सांगितला. राजीवही फोनवर बोलत आधीच कॉन्फरन्स रूमबाहेर पडलेला. तीही प्रकाश सरांच्या केबिनकडे निघाली. मेघा, आता काही खरे नाही. प्रकाश सर चिडणार आहेत. राजीवना पण काय गरज होती पुन्हा प्लॅन चेंजबद्दल बोलायची? जरा शांत बसू शकत नाहीत हे. प्रकाश सरांसमोर तरी गप्प राहायचे. मी पण चिडलेच की पटकन. राजीव, आता तुमच्यामुळे मलाही बोलणी खावी लागणार आहेत. मागून संगमरवरी फरशीवर बुटांचा आवाज झाला. तिने वळून पाहायचे टाळले. दुसरे कोण, तेच महारथी मेहरा असतील. आता तर त्यांच्या बुटांचा आवाज पण ओळखीचा झाला आहे. Talk talk. एवढा आवाज करत दुसरे कुणीही चालत नाही. हेच महाशय, ते मिलिटरीतले ऑफिसर कसे चालतात तसे. तो फोनवर बोलत तिच्या बाजूने पुढे निघून गेला. तिने नाक मुरडलंच. कसे आहेत हे? दोघांना सोबत बोलवलंय, मग थांबता येत नाही का? गेले ताडताड पुढे चालत. एकतर त्यांच्या चालण्याच्या वेगाशी मी जुळवून घ्यायचं म्हटलं तर मी जॉगिंग करते असं वाटेल. जाऊ दे, मला काय करायचंय. ती प्रकाश सरांच्या केबिनशी पोहोचली तर त्याने दार उघडून धरून ठेवलेले तिच्यासाठी. ती आश्चर्याने बघतच राहिली. तो अजूनही फोनवर बोलत होता. सुप्रीमच्या कर्नाटकमधील स्टील प्लांटविषयी बोलत आहे असे तिला जाणवले. दारातच थबकली. त्याने आत या असे नजरेनेच खुणावले. अरे वा, स्त्रीदाक्षिण्य माहिती आहे का यांना? माझ्यासाठी दार धरून ठेवलंय. जेंटलमन आहेत का फक्त दिखावा प्रकाश सरांसमोर? राजीवच्या या कृतीमुळे मेघाचा राग किंचितसा का होईना पण कमी झालेला. आत येत हळूच खुर्चीवर बसली. मान खाली घालूनच. प्रिन्सिपल सरांसमोर बसावे तसे वाटत होते. दोन मस्तीखोर आणि भांडणाऱ्या मुलांची तक्रार प्रिन्सिपलपर्यंत गेली आहे आणि दोघांनाही बोलणी खाण्यासाठी केबिनमध्ये बोलावले आहे तसे. हळूच डेस्कच्या पलीकडे बसलेल्या प्रकाश सरांकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर राग तर नव्हता, पण निराशा जाणवली. तोही फोन संपवून डेस्कजवळ येऊन उभा. तोही खजील.
प्रकाश सरांनी बजावलेले, रागावर संयम ठेव. तरीही राग उफाळून आलाच. मेघा, राग तुमच्यामुळे नव्हता. हे सुप्रीम स्टील प्लांटमधून आलेले मेसेज, it is disturbing. कसे समजावू तुम्हाला? राजीव, आत्ता मीटिंगमध्ये काय झाले? प्रकाश सरांनी त्याच्याकडे तीक्ष्ण नजरेने बघितले. सर, ते प्रोजेक्ट प्लॅनसाठी it's a suggestion की आपण सर्वांनीच चेंजेसच्या बाबतीत फ्लेक्झिबल असावे. मेघाकडे पाहतच त्याचं उत्तर. फ्लेक्झिबल कशाला? मी तुम्हालाच देते प्रोजेक्ट प्लॅनिंगचे काम. तुम्हाला हवे तसे करा. मी प्रोजेक्टशी निगडीत बाकीची सगळी कामं करते. प्लॅनिंग तुम्ही करत बसा. तीही त्रासिक स्वरात उत्तरली. Miss Joshi, no need to overreact. त्याचाही अतिधारदार स्वर. ओ, मी ओव्हर रिॲक्ट करतेय का तुम्ही? तुमच्या सांगण्यानुसार एका तासापूर्वी पूर्ण प्लॅन बदलावा लागला आणि अजून फ्लेक्झिबिलिटी हवीच आहे. मेघा, शांत हो. आत्ता प्लॅन का बदलला? काल रात्री फायनल झालेला ना? मी मेल पाहिलेला. सर तापलेले वातावरण शांत करण्याच्या प्रयत्नात. हो, पण मिस्टर मेहरांच्या सौदी व्हिजिटचे सकाळी कळले ना, मग करावा लागला चेंज. तीही वैतागलेली. Which Saudi visit? 26 आणि 27ची ना? राजीव, त्याविषयी तर काल संध्याकाळीच आपलं बोलणं झालं ना? हे ऐकून तर ती जागची उभी राहिली. चेहरा रागाने लाल. त्याच्यासमोर उभे राहत मान शक्य तेवढी उंच करत. तुम्ही खोटं बोललात माझ्याशी mister Mehra? What? No Miss Joshi, I can explain. Please तुम्ही ऐकून घ्याल का? आता ऐकून घेण्यासारखं काय राहिलंय? तुम्ही हे मुद्दामच केलं ना? काल संध्याकाळीच तर सौदी व्हिजिट फायनल झालेली, तर मग मला आधी का नाही सांगितले? I did not lie. काल सांगायचे राहून गेले. It slipped out of my mind. वा वा, काय पण एक्सक्यूज आहे. अशा अजून किती गोष्टी तुम्ही सांगायचे विसरला आहात? का रोज मी तुम्हाला विचारायचे, is there any change in your schedule, आणि मग त्याप्रमाणे प्लॅन बदलत राहायचं का? Mister Mehra, I am project leader, not your secretary. पाय आपटलाच रागात. प्रकाश सरही गोंधळले. मेघा, राजीव काय म्हणतोय ते जरा ऐकून घेऊ. प्रकाश सर समजावणीच्या सुरात बोलत होते. सर, तुम्ही तर मिस्टर मेहरांची बाजू घेऊच नका. सकाळी सकाळी माझ्या डोक्यावर 20 मिनिटाची तलवार ठेवून काम करून घेतले, जे काल रात्री शांतपणे करता आले असते. काम करण्याचा मला काहीच प्रॉब्लेम नाही. मी रात्रभर जागूनही काम करू शकते. पण आज सकाळी जे काही झाले ते not acceptable.
ती रागात येऊन खुर्चीवर बसली. मोठे श्वास घेत रागाला शांत करण्याच्या प्रयत्नात. मिस जोशी, मी काल नाही कळवले कारण ती व्हिजिट मी पोस्टपोन करायचा प्रयत्न करत होतो टेक्नोसिसमुळे. बट रियादचे क्लायंट्स मान्य करत नव्हते. जोपर्यंत माझे जाणेच नक्की नव्हते मी तुम्हाला काय सांगणार होतो? मला रात्री 2ला कन्फर्मेशन मिळाले. गीता आत्ता तिकीट्स बुक करत आहे. मिस जोशी, I know मी सकाळी तुम्हाला टेन्शन दिलं. Sorry for that. But त्यापाठी काहीतरी कारण आहे. आत्ता मला वेळ नाही. I will explain later. Please. पण ती पुढे काही बोलणारच तोच त्याने तिला हातानेच थांबवले. डोळ्यातही दिलगिरी आणि प्लीज समजून घ्या अशी विनंती. त्याच्या या अव्यक्त विनंतीने तिचा राग क्षणात मावळला. राजीव असे टेन्शनमध्ये का दिसत आहेत? मी नीट लक्ष दिले नाही. काही प्रॉब्लेम झाला का? मघाशी फोनवर बोलतानाही आवाज खूपच सिरियस वाटत होता. प्रकाश सर, हुबळीच्या सुप्रीम स्टीलमध्ये प्रॉब्लेम झाला आहे. लेबर युनियनच्या डिमांड्स, लेबर अनरेस्ट, स्ट्राईक होण्याची शक्यता. But don't worry. मी आधी फोन करून बघतो अँड जर फोनवर तर होत नसेल तर मी आणि VP industrial relations उद्या प्लॅन्टला व्हिजिट देऊ. I will keep you posted. असे म्हणत तो निघाला. दाराजवळ जाऊन थांबला आणि वळून पाहिले. Miss Joshi, I might travel to Hubli tomorrow. उद्याची मीटिंग तिथूनच कॉन्फरन्स कॉलने अटेंड करेन. मीटिंगची वेळही बदलू शकते. Will inform you by evening. तिला सुचेना काय बोलावे. चेहऱ्यावर आश्चर्यही होते आणि काळजीही. म्हणजे? म्हणजे मिस जोशी, जसे मी म्हणालो, this is Supreme. इथे कुठल्याही क्षणाला काहीही घडू शकते. याचसाठी मी फ्लेक्झिबिलिटी म्हणत होतो. Bye and sorry for the trouble. असे म्हणत तो केबिनबाहेर पडला. ती त्याच्या जाणाऱ्या आकृतीकडे पाहत उभी, स्तब्ध. मेघा, मेघा. प्रकाश सरांच्या दोन हाकांनंतर भानावर आली. येस प्रकाश सर, काही म्हणालात का? मी त्या दिवशी म्हणालो तेच, राजीवबद्दल. He is difficult person to deal with. तुला समजेलच हळूहळू. बट त्याच्यासोबत काम करताना थोडा पेशन्स ठेव. तो जे काही करतो त्यापाठी काहीतरी महत्त्वाचे कारण नक्कीच असते. You will understand. Megha, I trust you. तू समजून घेशील, हो ना?
ती बराच वेळ विचारात हरवलेली. ओके सर, मी नक्कीच प्रयत्न करेन. मी येते सर, टीम डिस्कशन आहे. ती केबिनबाहेर पडली. प्रकाश सर खिडकीजवळ उभे राहून बाहेर बघत होते. मरीन ड्राईव्हवरून सुसाट पळणाऱ्या गाड्या, समुद्राचे उसळणारे पाणी अन दूरवर मलबार हिलचे टोक. आपल्याच विचारात मग्न. मी मेघा आणि राजीवला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि इथे हे दोघे शाळेतल्या मुलांसारखे भांडत आहेत. अरे बाबांनो, तुमच्या मुली 10 वर्षाच्या आहेत, तुम्ही नाही. मीटिंगमध्ये सर्वांच्या समोर वाद. आजच पहिला दिवस आहे तर ही कंडिशन आहे. पुढचा एक महिना तरी नीट सुरळीत पार पडू दे. राजीव, मला माहिती आहे रे, तू तुझ्याकडून प्रयत्न करत आहेस, पण तिला समजून घे रे. दोघेही जिद्दी आणि हट्टी आहात. मी काय विचार करून हा निर्णय घेतला हेच समजत नाही. माझ्या स्वप्नाला असे सुरुंग लावू नका रे. मेघा, अगं कसं समजावू तुला? आज तू राजीवला जसे बोललीस तसे इतर कुणी बोलले असते तर त्याने तुमचे कॉन्ट्रॅक्ट तिथल्या तिथे फाडून फेकले असते. तुझ्यासोबत असताना राजीवमध्ये बराच फरक जाणवत आहे. तो सॉरी आणि प्लीज म्हणाला तुला. गेल्या अनेक वर्षात फक्त आणि फक्त मलाच सॉरी किंवा प्लीज म्हणाला असेल, इतर कुणालाही नाही. आज त्याच्या तोंडून तुझ्यासाठी सॉरी ऐकून मी थक्क झालो. मेघा, थोडे सबुरीने घे बेटा. हे भगवान, मेरे दोनों बच्चों को सद्बुद्धि देना. Rajiv, Megha, I want to see you together always. हे काय आहे? मी खाल्लंय आधी, but don't remember name. Jiya आर्याच्या डब्यातील थालीपीठचा घास तोंडात टाकत म्हणाली. आर्याने नुकताच जियाच्या डब्यातील आलू पराठ्याचा रोल तोडून घेतलेला. It's thalipeeth. माझी मम्मा खूप छान बनवते. घे तू अजून, ती नेहमी जास्तीचे देते. आर्याने डबा जियासमोर ठेवला. सकाळी नवीन शाळेच्या वर्गात शिरताना आर्या थोडीशी बावरलेली होती. कितीही कॉन्फिडंट आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न मम्मासमोर केला तरी मनातून थोडी धाकधूक होतीच. कुणी बोलेल का आपल्याशी? कुणासोबत बसायचं? का एकटेच बसावं लागणार आहे आज? असे विचार करतच आर्याने संपूर्ण वर्गावर नजर फिरवली.
मुले मुली आपापले ग्रुप करून गप्पा मारत हसत खिदळत होती, मॅम येण्याची वाट बघत. तिसऱ्या बेंचवर एक मुलगी एकटीच बसली आहे हे आर्याने पाहिले. ती इंग्लिशचे पुस्तक वाचत होती. तिच्याशी कुणीच बोलत नव्हते. एकटीच होती. कोण आहे ही? एकटीच का बसलीये? तिच्यासोबत जाऊन बोलू का? Maybe she is waiting for her friend. बोलून तर बघूया. कुणी येणार आहे म्हणाली तर लास्ट बेंचवर जाऊन बसू. असा विचार करतच आर्या तिच्या बेंचजवळ पोहोचली. Hi, I am Arya. What's your name? आर्याने अगदी कॉन्फिडंट आवाजात विचारले. त्या मुलीने चमकून आर्याकडे पाहिले. परत वळून आजूबाजूला पाहिले. तिला खात्री नव्हती की ही समोर उभी असलेली मुलगी तिच्याशीच बोलत आहे. येस, मी तुलाच विचारले. आर्याला तिचा गोंधळ लक्षात आलेला. I am Jiya, ती अगदी हळू आवाजात म्हणाली. हाय जिया, तुझी फ्रेंड येणार आहे का? आर्याने हसून विचारले. कोण friend? I don't have any, तिने मान खाली घालतच उत्तर दिले. आर्याला आश्चर्य वाटले. फ्रेंड नाही असे का म्हणाली? Can I sit here? आर्याने थोडेसे खाली वाकून विचारले. जियाने हळूच मान वर केली आणि मान हलवूनच होकार दिला. पुढच्याच क्षणी आर्याने आपली स्कूल बॅग बेंचजवळ ठेवली आणि जियाच्या शेजारी जागा पटकावली. So friends? आर्याने हात पुढे केला. You don't know me, मग फ्रेंड्स? जियाच्या चेहऱ्यावर आश्चर्यमिश्रित प्रश्न. त्यात काय, you also don't know me, so आधी फ्रेंडशिप करूया आणि मग नंतर गप्पा मारू. ओळख हळूहळू होईलच, आर्याने आनंदात सांगितले. What if you don't like me? जियाने गंभीरपणे विचारले. Don't think much, मला तुझ्याशीच फ्रेंडशिप करायची आहे. तुला चालेल ना? मग आजपासून आपण फ्रेंड्स, असे म्हणत जियाचा हात स्वतःहूनच आपल्या हातात घेतला. ती गोड हसली. See, scholar Jiya got a new friend. तिच्या मागच्या बेंचवरून कोणीतरी कुजबुजले. बोलण्यात बराच कुत्सितपणा. त्याच्या आवाजाने जिया बुजल्यासारखी झाली. Not for long, he new friend पण पळून जाईल, दुसरी मुलगी तिच्या कानात बोलत हसली. जियाच्या चेहऱ्यावरचे दुःखी भाव आर्याने अचूक टिपले. आर्या पटकन उभी राहिली. मागच्या बेंचवरच्या मुलींकडे रोखून बघितले.
Mind your own business, okay? Jiya आजपासून माझी फ्रेंड आहे. तिच्याबद्दल एकही चुकीचा शब्द बोलायचा नाही. Else I will report to teacher. Just keep that in mind. I won't repeat again, okay? Arya दोन्ही मुलींना दम देऊन जागेवर बसली. जिया तोंडाचा मोठा आ वासून तिच्याकडे बघतच राहिली. मेघा केबिनमध्ये येऊन आत्तापर्यंत झालेल्या कामाचा आढावा घेत होती. अक्षयने नुकताच एक रिपोर्ट सबमिट केलेला, त्याचे चेकिंग. टीम कामात गुंतलेली आहे हे बघून तिच्या चेहऱ्यावर समाधान होते, पण मनात रुखरुख. कसे बोलले मी राजीवना, ते पण प्रकाश सरांसमोर. देवा, काय करू? फ्लेक्झिबिलिटी हा शब्द ऐकूनच इतकी वैतागलेले. एकदम रागाचा स्फोट झाला. राजीव, आधी सकाळी स्ट्रेसफुल सिच्युएशन निर्माण केलीत. 20 मिनिटात मी योग्य प्रकारे प्रोजेक्ट प्लॅन बनवू शकते का हेच तपासायचे होते ना तुम्हाला? झाले का समाधान? राजीव, का असे विक्षिप्त आहात तुम्ही? का विलक्षण? कसं समजून घ्यायचं तुम्हाला? काहीही न बोलता फ्लेक्झिबिलिटीचे महत्त्व कृतीतून समजावलेत. This is supreme. कुठल्याही क्षणी काहीही होऊ शकते. सुप्रीमचे नाव घेता तेव्हा एक विलक्षण चमक येते तुमच्या डोळ्यात. कसे हे सतत पायाला चाके असल्यासारखे एका ठिकाणाहून दुसरीकडे धावणे? CFO या पदाच्या ठरलेल्या जबाबदाऱ्यांपेक्षाही तुमच्या कामाचा आवाका खूप जास्त आहे हे आत्ता जाणवतंय. लेबर युनियनचा प्रॉब्लेम खरं तर HR डिपार्टमेंटने बघून घ्यावा. तिथेही तुम्ही जातीने लक्ष घालत आहात. तुम्ही प्रकाश सरांना स्टील प्लांटविषयी सांगितले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर जराही चिंता नव्हती. उलट विश्वास होता. राजीवने लक्ष घातलंय तर मग सर्व ठीक होणारच. थोड्या वेळापूर्वी मी तुम्हाला कोसत होते आणि आता तुमचे महिनाभराचे बिझनेस ट्रॅव्हल प्लॅन्स बघून थक्क झाले. कसे कोणी इतकी धावपळ करू शकते? असेच कोणी ज्याने आपले आयुष्य सुप्रीमला वाहून घेतले आहे. राजीव, तुमच्यासारख्या प्रतिभावान आणि अद्भुत व्यक्तीबरोबर काम करणे माझ्यासाठी मोठे आव्हान आहे. बट तुमचा ॲटिट्यूड, हे देवा, वाचव रे मला.
दुपारचे 3 वाजलेले. राजीव नुकताच इंडस्ट्रियल रिलेशन VP आणि सुप्रीम स्टीलच्या युनियन लीडरसोबत फोनवर चर्चा करून प्रकाश सरांच्या केबिनकडे निघालेला. लिफ्टची लॉबी क्रॉस करून पुढे जातच होता की डाव्या हाताला असलेल्या जिन्यावरून हसण्याचा आवाज आला. पाय थबकले. जिन्याकडे जाणाऱ्या दरवाजाला असलेल्या काचेतून डोकावून पाहिले. मेघा इथे जिन्यावर का बसल्या आहेत? ओ, फोनवर बोलत आहेत. बट कुठल्याही मीटिंग रूममधून बोलायचे. खूप साऱ्या मीटिंग रूम रिकाम्या आहेत. ज्याप्रमाणे हसून बोलत आहेत, बहुतेक मुलीशी बोलत असतील. सुप्रीमच्या 28 मजली ऑफिसमध्ये तुम्ही हा निवांत कोपरा शोधलात? Why are you so simple? Megha, तुम्ही व्हाईस प्रेसिडेंट आहात, बट वागण्या बोलण्यात ना कुठला बडेजाव ना तोरा. जिन्यावर बसून गप्पा, एवढा साधेपणा कसा काय? मी कॉलेजमध्येच काय ते जिन्यावर बसलो असेन, त्यानंतर कधीच नाही. It's good. हा स्टेअरकेस रोजच्या रोज क्लीन केला जातो. नक्की क्लीन होतो ना? या रोज बसणार असतील तर? गीताला विचारायला हवे, तिला माहीत असेल. या विचारातच नकळत त्याने जिन्याचे दार उघडले. तिने गरकन वळून पाहिले. त्याला अचानक तिथे आलेला पाहून गोंधळली. पटकन उभी राहायला गेली तर शेजारी ठेवलेला कोमट पाण्याचा पेपर कपला धक्का लागला. पाणी सांडले अन कप घरंगळत जिन्याच्या शेवटच्या पायरीवर. हे देवा, तिने कपाळावर हात मारला. Relax miss Joshi. तिला सुचेना काय बोलावे. हातात फोन सुरूच आहे याची जाणीव झाली. बच्चा, मी नंतर बोलते, असे हळूच बोलून फोन कट केला. चारही पायऱ्यांवर ओघळलेले पाणी अन पेपर कप बघून ते उचलायला ती जिन्यावरून खाली उतरणार तेवढ्यात राजीवच दोन दोन पायऱ्या एकावेळी उतरत खाली पोहोचला. कप उचलून कोपऱ्यातल्या डस्टबिनमध्ये टाकला. तसेच भरभर चढत वर आला. Sorry miss Joshi, please continue with your call. नाही, ठीक आहे, झालं माझं बोलून. ती पायरीकडे बघत विचारात. हे इथे अचानक कसे आले? हे नेहमी अचानकच येतात आणि मी नेहमी वेड्यासारखे वागते. आज पाणी सांडले.
तुम्ही पर्सनल कॉलसाठी मीटिंग रूम्स वापरू शकता. Not a problem. Okay. तिने मानेने होकार दिला. ती हातातील मोबाईल तळव्यावर आपटत विचार करत होती. 10 सेकंदांची शांतताही 10 मिनिटांसारखी वाटत होती. तो काहीच न बोलता नुसता उभा आहे हे बघून ती अजूनच गोंधळली. Mister Mehra, anything urgent? काही डिस्कस करायचं आहे का? तिने हळू आवाजात विचारले. हो, येस. त्याचाही विचारातून बाहेर आल्यासारखा आवाज. काय? ती तिसऱ्या पायरीवरून एक एक पायरी चढत वर आली. ते उद्याच्या मीटिंगचे. हो, उद्या 10 वाजता मीटिंग आहे. तुम्ही संध्याकाळपर्यंत कन्फर्म कराल ना? काय कन्फर्म करायचं आहे मी? त्याचाही गोंधळलेला स्वर. हेच की तुम्ही हुबळीला ट्रॅव्हल करणार की नाही? तिने थोडासा घाबरतच विषय काढला. हो ते, हो हो, मी सांगतो तुम्हाला संध्याकाळपर्यंत. मिस्टर मेहरा, ते मी सकाळी जरा जास्त मोठ्याने बोलले प्रकाश सरांसमोर, त्याबद्दल सॉरी. ती मोबाईलला हातात गोलगोल फिरवत पायऱ्यांकडे बघत होती. राजीवची नजर तिच्यावर रोखलेली. मेघा, सॉरी म्हणताना तुमची नजर नेहमी खाली असते. कधीतरी वर बघूनही सॉरी म्हणा. सकाळी भांडताना कसे कमरेवर हात ठेवून मान वर करून जाब विचारत होतात. मिस्टर मेहरा, खोटं बोललात तुम्ही माझ्याशी. Not a problem Miss Joshi. त्याच्याही नकळत राजीव बोलून गेला. But then what will you do to make it right? त्याच्या या प्रश्नावर मेघाने चमकून त्याच्याकडे पाहिले. त्याचा चेहरा गंभीर जरी होता तरी डोळ्यात बारीकसे हसू झळकलेले. घे मेघा, त्या दिवशी अपॉलॉजीची फिलॉसॉफी समजावलीस, पायावर धोंडा मारून घेतलायस, आता पुढचे 6 महिने हेच ऐका. What will you do to make it right? तिने बराच वेळ विचार केला. I will try to adjust our project work with your ever changing plans, Mister Mehra. तुमच्या सतत बदलत राहणाऱ्या शेड्यूलनुसार प्लॅनमध्ये बदल करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तिने दिलेल्या उत्तरावर राजीव खुश. That's good. पण माझी एक अट आहे मिस्टर मेहरा. ती काय मिस जोशी? आवाजात कुतूहल डोकावले. तुमच्या एव्हर चेंजिंग प्लॅन्सचे अपडेट मला थोडे ॲडव्हान्समध्ये मिळाले तर बरे होईल. Okay miss Joshi. Okay, बस एवढेच? राजीव, तुम्हाला ओकेशिवाय दुसरे काही उत्तर देता येत नाही का? काहीही विचारा तर ओके.
ओके then, मी निघते. ती दाराच्या दिशेने चालू लागली. त्याने जिन्याचे दार उघडून धरले. प्लीज असा हातानेच इशारा करत तिला आत येण्यास सांगितले. तिच्या चेहऱ्यावर नाजूकसे हसू उमटले. जंटलमन, मनाने ग्वाही दिली. लॉबीमध्ये येऊन ती तिच्या केबिनकडे चालू लागली. राजीवही त्याच्या केबिनपर्यंत पोहोचला आणि अचानक त्याला आठवले, मी प्रकाश सरांच्या केबिनकडे निघालेलो. येस, मला सुप्रीम स्टीलबद्दल त्यांच्याशी बोलायचे आहे. Oh God, what am I doing? परत वळला आणि प्रकाश सरांच्या केबिनकडे चालू लागला.